सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप10न्यूज दि. 21 मे 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचालित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. साताराकरांना लागणारी दैनंदिन माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. सातारा जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देण्याची धमकी. अज्ञात व्यक्तीने चेन्नईवरून केला धमकीचा मेल. पोलिसांच्या तपासात कोणताही अनुचित प्रकार आढळला नाही. आज दुपारी सातारा जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देण्याची धमकी चेन्नईतील एका अज्ञात व्यक्तीने ईमेलद्वारे दिली. त्यानंतर भर पावसात सातारा पोलिसांनी बॉम्ब स्क्वॉड पथक सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे दाखल झाले. यावेळी संपूर्ण जिल्हाधिकारी कार्यालय परिसर निर्मनुष्य करण्यात आला होता. सर्व लोकांना बाहेर काढून पोलिसांनी शोधकार्य केले, पण कोणतीही अनुचित वस्तू व प्रकार तेथे आढळला नाही आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. यामध्ये काही निष्पन्न झाले नसले तरी ईमेल पाठवणाऱ्या व्यक्तीचा शोध घेण्याचे कार्य पोलिसांकडून सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली आहे. मंत्री जयकुमार गोरेंना खंडणी मागितल्याच्या प्रकरणात पत्रकार तुषार खरात यांना सशर्त जामीन. ऐकीव माहितीवर आरोप केल्याचा न्यायालयाचा ठपका. मंत्री जयकुमार गोरे यांनी केवळ ऐकीव माहितीच्या आधारे खंडणीचा आरोप केल्याचा ठपका ठेवत वळूंज येथील अतिरिक्त सत्र न्यायालयाने पत्रकार तुषार खरात यांना 50,000 रुपयांच्या सशर्त जामिनावर मुक्तता दिली आहे. खंडणीसाठी कोणतीही बैठक, संवाद व पुरावे सादर न केल्याबद्दल न्यायालयाने कठोर शब्दात पोलीस तपासावरही सवाल उपस्थित केला. न्यायाधीश राजेंद्र हुद्दार यांनी स्पष्टपणे नमूद केले की असे संभाषण झाले असते तर तपास अधिकाऱ्यांनी त्याचा तपशील सादर करणे अपेक्षित होते, मात्र तसे काही पुरावे सादर करण्यात आलेले नाही. खरात यांच्यावरील खंडणी आणि बदनामीचे आरोप हे प्रथमदर्शनी आधारहीन असून त्यावर विश्वास ठेवण्यास तात्काळ कोणतेही कारण नाही, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. सातारा शहरात आज पावसाचा धुमाकूळ, अनेक ठिकाणी घरात व दुकानात शिरले पाणी. सातारा शहरात आज मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. सकाळी 11 नंतर सुरू झालेल्या मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी नुकसान केले. नगरपालिका प्रशासनाने गटार नाल्याची स्वच्छता न केल्याने अनेक ठिकाणी रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. त्यामुळे रस्त्यांना नदी नाल्याचे स्वरूप प्राप्त झाले होते. हे पाणी अनेक घरांमध्ये शिरले, त्यामुळे त्यांचे मोठे नुकसान झाले. तसेच सातारा शहरातील अनेक दुकानात पाणी जाऊन लाखोंचे नुकसान झाले. याबद्दल नागरिकांनी आणि दुकानदारांनी या नुकसानीला जबाबदार कोण आणि याची भरपाई कोण देणार असा सवाल केला आहे. सातारा लोणंद रस्त्यावर वाडे तालुका सातारा येथे मुसळधार पावसाने झाड पडल्याने वाहतूक एक तास ठप्प. आज दुपारी 2 नंतर मुसळधार पावसामुळे सातारा लोणंद रस्त्यावर वाडे तालुका सातारा येथे झाड रस्त्यावर कोसळले. झाड कोसळल्यानंतर उपस्थित नागरिकांनी प्रशासकीय यंत्रणेला कळवूनही प्रशासकीय यंत्रणा एक तासांपर्यंत तिथे पोहोचली नाही. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे बंद होती. प्रशासकीय आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेचा फोलपणा यामुळे उघड झाला आहे. मायभूमीत मेलो तरी बेहत्तर, पण माघार नाही, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पग्रस्तांचा इशारा. मायभूमीत मेलो तरी बेहत्तर, पण आता येथून माघार नाही, असा इशारा कोयना जलाशयातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पग्रस्तांनी दिला आहे. कोयना धरणाच्या शिवसागर जलाशयाच्या ठिकाणी चुली पेटवून या प्रकल्पग्रस्तांनी पुन्हा संसार थाटल्याने त्यांच्या पुनर्वसनाचा मुद्दा चर्चेत आला आहे.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पग्रस्तांचे ठाणे जिल्ह्यात पुनर्वसन करण्यात आले होते, परंतु स्थानिकांचा त्रास आणि सोयीसुविधांच्या अभावामुळे ग्रामस्थांनी पुन्हा आपल्या गावी संसार थाटला आहे. परदेशी शिक्षणाच्या शिष्यवृत्तीसाठी 6 जून पर्यंत अर्जाची मुदत. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या वतीने विभा विजा भज इमा व विमा प्रवर्गातील मुलामुलींना परदेशी शिक्षणाच्या शिष्यवृत्तीसाठी 6 जून पर्यंत अर्ज करावेत, असे आवाहन मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक डॉक्टर कांचन जगताप यांनी केले आहे. लिंब तालुका सातारा येथे मायलेकाला मारहाण केल्याप्रकरणी एकावर गुन्हा. पाणी भरण्याच्या कारणावरून लिंब तालुका सातारा येथे मायलेकाला मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी लखन किसन लोहार याच्या विरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 19 मे रोजी ही घटना घडली आहे. या घटनेत धनंजय देवकांत कदम आणि त्याची आई शोभा देवकांत कदम हे जखमी झाले आहेत. गडकरआळी सातारा येथे लोखंडी पाईपने मारहाण केल्याप्रकरणी चार जणांवर गुन्हा. साताऱ्यातील गडकरआळी येथे एकाच लोखंडी पाईपने मारहाण करण्यात आली. या प्रकरणी चौघांवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोन्या कदम, शंभू कदम, कृष्णा कदम, आतिश कदम अशी संशयितांची नावे आहेत. या प्रकरणी दीपक बाळकृष्ण सावंत यांनी फिर्याद दिली आहे. सातारमधील नंदगळकर टोळी 2 वर्षासाठी तडीपार. सातारा शहरामध्ये शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या नंदगळकर टोळीतील तिघांना सातारा जिल्ह्याच्या हद्दीतून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी हे आदेश दिले आहेत. अकीब कासिम नंदगळकर, वय 30, राहणार निसर्ग कॉलनी, निशिगंध अपार्टमेंट, बुधवार नाका, शाहूपुरी. टोळी सदस्य शाहरुख शमुद्दीन पठाण, शाहरुख नौशाद खान, वय 30, राहणार नवजीवन कॉलनी, सोमवारपेठ, साताराशी संबंधितांची नावे आहेत. उमरज पाटण राज्य महामार्गावरील खड्डे प्रवाशांच्या जीवावर. बांधकाम विभागाने लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करण्याची नागरिकांची मागणी. उमरज तालुका कराड येथे उमरज पाटण राज्य मार्गावर होली स्कूल नजीक रस्त्याचे चाळण झाले असून रस्त्यावरील खड्डे वाहनधारकांच्या जीवावर बेतत आहेत. गेल्या 2 दिवसांपासून या ठिकाणी अपघात सत्र सुरू असून सार्वजनिक बांधकाम विभाग अद्याप गप्प का, असा प्रश्न नागरिकांकडून व प्रवाशांकडून उपस्थित केला जात आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने मोठ्या दुर्घटनेची वाट न पाहता तातडीने खड्डा भरून रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित करावा, अशी मागणी केली जात आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.